सोशल मीडियातल्या एका बातमीनुसार अंधेरीतल्या एका डान्स बारवर काल पोलिसांच्या समाजसेवा शाखेनं धाड टाकली आणि तो जो बार आहे त्या बारमध्ये एक गुप्त असं तळघर दाखवलं गेलं आहे आणि त्या तळघरातून खरं तर ती जी प्रोसेस आहे त्या बातमीची, त्या त्या पोस्टची, ती फार रंजक आहे. आणि त्या पोस्टमध्ये जसं लिहिलं आहे की समुद्र मंथन से भी इतने बहुमोल अनमोल रतन नहीं निकले होंगे, उतने रतन आपको इस मंथन से या इस खुफिया दरवाजे से निकलते हुए दिख रहे हैं. म्हणजे त्या भुयारातून जो लपण्यासाठी बनवलेली एक जागा होती त्यातून त्या डान्स बारमधल्या मुली ज्या काही अवैध असे उपक्रम तिथे राबवत असतील, ज्यांना पोलिसांची धाड पडली की तिकडे लपवलं जातं आणि मग त्यात त्या पकडल्या गेल्या आणि त्यातून त्या बाहेर येत आहेत. फ्लोरिंगचाच एक भाग जो असा बेमालूमपणे बनवला गेला होता की तो असा उघडल्यानंतर उघडू शकतो आणि आत तळघरात जायला एक गुप्त मार्ग त्यातून दिसतो आपल्याला. त्यातून त्या मुली एक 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 करत बाहेर येतात. आता ह्या नेमकं काय धंदा करतात, काय व्यवसाय करतात याबद्दल सुज्ञास अधिक सांगणे न लगे. हा व्हिडिओ जुना आहे, कारण हा अनेकदा सोशल मीडियावर पडलेला आहे, आपण तो पाहिलेला आहे. फेसबुक, व्हॉट्सअप आणि या सगळ्या जी काही सोशल मीडिया युनिव्हर्सिटी आहे त्यावर असे अनेक व्हिडिओज पडत असतात आणि अनेक दावे प्रतिदावे केले जातात. यावेळेचा जो दावा केला गेला आहे की हा व्हिडिओ ज्या बारचा आहे, ज्या बारमधून ह्या मुलींना पकडलं गेलं आहे, ही प्रतिबंधात्मक कारवाई झालेली आहे, तो बार आहे ठाकरेंचा. ठाकरे के बेटे aditya thackeray का बार, मुंबईवाला बार जिसके ऊपर पडी रेड, आणि मग ते पुढचं समुद्र मंथन से निकले हुए अनमोल हिरे. खरंच असं काही आहे का? मुळात मी जसं म्हणालो की तो व्हिडिओच मुळात जुना आहे. अनेक चॅनल्सनं ही बातमी अगदी रंगवून सांगितली. सांगताना त्यांनी काळजी घेतली की या व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नाही आहोत, असा एक वैधानिक इशारा देण्याचं काम त्यांनी केलं.
या व्हिडिओची कुठल्याही पद्धतीने एबीपी माझा पुष्टी करत नाहीये, पण सोशल मीडियावरती सध्या अशा पद्धतीचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
पण मुळातच हा व्हिडिओ जुना आहे हे जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा त्या व्हिडिओला बाकीचे संदर्भ जोडणं आणि विशेषतः ठाकरेंचा संदर्भ जोडून काहीतरी TRP मिळवायचा, काहीतरी मालमसाला सादर करायचा, हा जो काही चावटपणा माध्यमांनी लावलेला आहे त्यामुळे एक राईट विंगर म्हणा किंवा उजव्या विचारात समर्थक म्हणून म्हणा, दुःख वाटत नाही मला, पण एक पत्रकार म्हणून निश्चितच दुःख वाटतं. आपण जी काही मागच्या 20 एक वर्षात पत्रकारिता केली आहे त्या पत्रकारितेला लागलेलं जे वळण आहे ते बघून हसायला येतं आहे की जुन्या बातम्या, जसं आपण म्हणतो शिळ्या कडीला ऊत आणण्याचा जो प्रकार असतो तो आता सध्या मीडियात सुरू झाला आहे. नवीन काहीच सापडत नाही यांना, नवीन कुठल्या समाजहिताच्या बातम्या करता येत नाहीत. आता हा झाला मीडियाचा भाग. त्याच मीडियाचा एक कुठला तरी बाह्यांग म्हणा, जो सोशल मीडिया, यूट्यूब मीडिया आहे, त्याचे आता आम्ही प्रतिनिधी आहोत. तर तो भाग अलाहिदा सोडून आपण जर मूळ मुद्द्यावर आलो तर सांगण्याचा मुद्दा हा आहे, हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा आहे की ज्या पद्धतीनं सध्या ठाकरेंची बदनामी करण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे, सगळ्यात आधी sanjay raut यांना मातोश्रीत ज्या पद्धतीनं मारहाण झाली, म्हणजे तिथल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना एका खोलीत डांबलं आणि मग त्यांना तिथे मारहाण केली गेली वगैरे, जी बातमी आपण ऐकली ती बातमी उचलली होती किंवा ज्यांनी सुरुवात केली होती ते पॅम्पलेट नावाचं यूट्यूब चॅनल जे दिल्लीतून चालवलं जातं, नोएडातून. नंतर अनेक छोटे मोठे जे दिल्लीतल्या त्या NCR रिजनमधले जे चॅनल्स आहेत त्यांनी ह्या sanjay raut की कंबल कुटाई नावाच्या एका अध्यायाला जोर दिला. भाऊ तोरसेकर, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांच्या एका व्हिडिओतल्या विधानाचा संदर्भ जोडून त्याला थोडीशी ऑथेंटिसिटी आणण्याचा, त्या सगळ्या कपोलकल्पित बातमीला कुठेतरी विश्वासार्हता यावी यासाठी भाऊ तोरसेकरांचं नाव वापरलं गेलं. मीही त्यावर व्हिडिओ केला आणि मी थोडासा उपहास आणि वास्तविकता यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला होता की जर खरंच असं झालं असेल तर sanjay rautांना उपरती व्हावी, त्यांनी आपले उद्योग बंद करावेत आणि शिवसैनिक राईट ट्रॅकवर चाललेत असं एकंदर माझं मत होतं. पण ते असं काही घडलंच आहे असा मात्र दावा मी त्या व्हिडिओत केला नव्हता. आणि मी सांगितलं होतं की ही कपोलकल्पित बातमी असू शकते. कंबलकुटाई या शब्दाचा अर्थही समजावून सांगितला होता. झालंय काय की तिथून जी सुरुवात झाली आहे, मातोश्री, ठाकरे, sanjay raut ही सगळी जी मंडळी आहेत त्यांची बदनामी आणि इतर सगळ्या गोष्टी या कोण घडवून आणतंय याचा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार, मोदी, शाह यांना अजिबात आता ठाकरे किंवा मातोश्री या शब्दांशी देणं घेणं उरलेलं नाही. आता अशी परिस्थिती आहे की केंद्रात भाजपला मदतीची गरज असताना आपले खासदार जर त्यांच्या मदतीला पाठवले गेले तर आपल्याला कुठेतरी अभय मिळू शकतं. आपला जो काही संघर्षाचा कालावधी आहे तो थोडासा सुकर होऊ शकतो. याची जाणीव झालेले uddhav thackeray असोत किंवा sharad pawar असोत, हे दोन्ही आता मोदीचरणी लीन व्हायला अतिशय तत्पर झालेले आहेत. त्यामुळं uddhav thackeray किंवा ठाकरे कुटुंबीय, त्यात इन्क्लुडिंग aditya thackeray, sanjay raut ओघानेच आले कारण ते मातोश्रीचे भालदार चोपदार जे आहेत त्यांच्यापैकी एक आहेत.
त्यामुळे त्यांच्या बदनामीचा जो काही कट रचला जातोय किंवा काही हे प्रवक्ते, यांचे स्वयंघोषित प्रवक्ते जे आहेत उबाठा गटाचे, ते जे म्हणतात की भाजप पोषित पत्रकारांनी राबवलेला अजेंडा आहे, तर आता भाजप पोषित पत्रकार तुम्हाला कुठे दिसतात? ह्या समुद्र मंथनाच्या बातमीतून जिथून हे अनमोल हिरे बाहेर आलेत आणि हे जे काही कोठार आहे, धान्य भंडार आहे, हे जे काही तुमचं भूमिगत असं तळघर आहे, ते मातोश्रीच्या तळघराबद्दल बऱ्याचदा बोललं जातं, पण हे एका बारमधलं तळघर बिलॉंग्स टू aditya thackeray अशा ज्या बातम्या चालवल्या जातात, हे आदित्य ठाकरेंचा बार आहे, aditya thackeray हा बार चालवतात आणि त्या बारमध्ये असे अवैध धंदे होतात. हे जे कोणी चालवतोय ते कोण आहेत, ते कोणते हिंदी चॅनल्स आहेत, ते कोणते हिंदी यूट्यूबर्स आहेत, ते कोण आहेत जे सोशल मीडियावर, ट्विटरवर, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर, फेसबुकवर अशा पोस्ट टाकतात, याचा शोध उबाठा सेनेतल्या शिल्लक शिलेदारांनी घ्यायला हवा. कारण हगलं मुतलं की मोदी शहांकडे बोट दाखवण्याचे दिवस आता गेलेत. यांच्या मागे आता नेमकं कोण लागलंय याचा जर सारासार बुद्धीनं विचार केला, अगदी तुम्ही खाजगी गुप्तहेर वापरले, खरोखर उच्च प्रतीची अशी यंत्रणा लावली, तर कदाचित काहीतरी भयानक आणि भयंकर असे निकाल बाहेर येऊ शकतात. कारण आता uddhav thackeray किंवा उद्धव ठाकरेंकडे शिल्लक असलेला जो काही गट आहे, त्यांचे 20 आमदार, त्यांचे जे काही निवडून आलेले खासदार आहेत, त्या एकंदर राजकीय संघटनेची धास्ती भीती वाटावी असं वातावरण ना राज्यात आहे ना केंद्रातल्या मोदी सरकारमध्ये आहे. मोदी शाह ज्या पद्धतीनं आपलं काम करतायत आणि जसं आपण म्हणालो मागच्याही व्हिडिओत आपण ह्या विषयावर चर्चा केली होती की बहुमत हा जो काही विषय आहे केंद्रातल्या सरकारचा तो कदाचित वल्नरेबल झाला आहे किंवा तिथे थोडंसं डायसी वातावरण आहे, त्यामुळे मोदी शहांना यांची गरज लागते का, म्हणून मोदी शहांना चुचकारायला लागलेत का, तर तो भाग वेगळा आहे. जर ते चुचकारत असतील तर ते मग अशा पद्धतीची बदनामीची मोहीम भाजपकडून राबवली जाणं अशक्य आहे. पंडित दीनदयाल उपाध्यायांपासून, श्यामाप्रसाद मुखर्जींपासून अटलजी अडवाणींपर्यंतचा जो भारतीय जनता पक्ष होता तो वेगळा होता, त्याची जातकुळी वेगळी होती, त्याची संस्कृती वेगळी होती. हा आता मोदी शहांचा भाजप आहे, पण त्याने काही त्यांची जी पाळंमुळं जिथे रुजली होती, जे संघ विचार संघ संस्कार त्यांच्यावर झालेत ते अगदीच सोडून दिलेत, कमरेचं गुंडाळून डोक्याला बांधलंय असं झालेलं नाही. त्यामुळं कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करणं, असा फाजील किंवा फालतू मजकूर प्रसारित करून काही नरेटिव्ह राबवून, नरेटिव्ह चालवून एखाद्या राजकीय संघटनेच्या नेत्यांची बदनामी, म्हणजे सुरुवातीला संजय राऊतांची कंबल कुटाईसारखा जो विषय विनोदी विषय होता, काही मी तर सुरुवातीला म्हणालो की बुरा न मानो होली हे सारखे जे काही आपण काही करतो, ज्याला मीम्स म्हणतात आजच्या युगात, जे पूर्वापार आपण करत आलो आहे की जे घडू शकत नाही ते घडलं असं सांगून त्यातून विनोद निर्मिती करण्याचा, उपहास निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. संजय राऊतांना असंच कुठल्या मातोश्रीच्या एखाद्या खोलीत बंद करून जर कोणी संतप्त शिवसैनिकांनी कुठला असेल, धुतला असेल, तर तो एक उपहास होता, विनोदाचा भाग होता असं समजून आपण त्यावरही बोललो होतो. पण प्रत्यक्षात ज्या पद्धतीनं सुपारी घेतल्यासारखे काही लोक uddhav thackeray, shivsena, उबाठा गट, मातोश्री, sanjay raut असा जो काही एका चमूचा, एका टीमचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना टार्गेट केलं जातंय. हे टार्गेट कोण करतंय याचा शोध पुन्हा पुन्हा मी घ्यायला सांगतोय, कारण हे काही उबाठा गटाच्या विरोधकांचं काम नाही आहे, हे अंतर्गत राजकारण आहे. आणि या अंतर्गत राजकारणातून जसं सुरुवातीला संजय राऊतांना टार्गेट केलं गेलं होतं, तसाच हा आता जो काही समुद्र मंथनाचा जो व्हिडिओ आपल्याला दिसतोय चॅनल्सवरून, त्याची पुष्टी कुठलंही चॅनल करत नाही, कारण त्यांच्या पार्श्वभागात तेवढा दमच नाही आहे की होय हे खरं आहे. कारण तुम्ही शहानिशा करू शकत नाही, जुना व्हिडिओ आहे हे सांगताय तुम्ही उघडपणे. मग या जुन्या व्हिडिओचं स्वामित्व उद्धव ठाकरेंवर टाकून किंवा आदित्य ठाकरेंवर टाकून हा बार ठाकरे कुटुंबियांचाच आहे आणि या बारमध्ये असे अवैध धंदे चालतात, शरीर विक्रय होतंय. तिथे स्पष्ट भाषेत सांगायचं तर एक रान बाजार भरवला जातोय. किती अपमानास्पद मजकूर आहे, पण या अपमानास्पद मजकुराच्या मागे जे कोणी मास्टरमाइंड आहेत ते ना केंद्रातल्या भाजपचे कोणी मास्टरमाइंड आहेत ना महाराष्ट्रातल्या भाजपचे. आता ठाकरे कुटुंबियांना दुश्मनांची गरज उरलेली नाही, शत्रूंची गरज उरलेली नाही. इतके त्यांचे वेलविशर्स, इतके हितचिंतक त्यांचे त्यांच्या पक्षात आणि त्यांच्या त्या मावा आघाडीत जमा झालेले आहेत. ती जी काही सोकॉल I.N. जी इंडिया आघाडी, डॉटेड आघाडी होती, त्या डॉटेड आघाडीतले हे त्यांचे जे काही हितचिंतक निर्माण झालेले आहेत ते हितचिंतक नसून ते हितशत्रू आहेत आणि त्यांच्याकडूनच कदाचित हे सगळं पसरवलं जातं आहे. आणि ते ज्या पद्धतीनं पसरवलं जातं आहे त्यासाठी दिल्लीतला मीडिया वापरला जातो आहे. यामागची जी कारणं आहेत ती फार वेगळी आहेत. uddhav thackeray असोत, aditya thackeray असोत किंवा sanjay raut असोत, यांचं काही दिल्लीत वेगळं महत्त्व निर्माण होऊ पाहतंय का आणि त्या महत्त्वाला कुठेतरी काटशह द्यायचा आहे, छेद द्यायचा आहे म्हणून हे सगळं कुभांड रचलं जातं आहे का, याचा विचार उबाठा गटाने करावा. तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं तपास करतील त्यांनी ह्या अँगलचाही विचार करावा, कारण अशा पद्धतीची बदनामी झाली की थेट विरोधी पक्ष, आता उबाठा गटाचे जे विरोधक आहेत ते म्हणजे शिंदे गट किंवा भारतीय जनता पक्ष, devendra fadnavis किंवा eknath shinde, आणि गेला बाजार जर अगदीच मोठ्या स्तरावर काही घडतंय, जशी sanjay raut की कंबल कुटाई, त्याचा रोख जसा दिल्लीतल्या सुप्रीमोंकडे गेला होता, कारण ही सुरुवात दिल्लीतून होते, दिल्लीतूनच हा मजकूर अशा पद्धतीच्या पोस्ट पसरवल्या जात आहेत. तो व्हिडिओ जो संजय राऊतांबद्दल केला गेला होता तोही दिल्लीतून आला होता. त्यामुळे जी शंका येते मला, त्या शंकेत कुठेतरी पाणी मुरतंय एवढं निश्चित आहे. मित्रो, मी तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला नेमकं काय वाटतंय या सगळ्या गोष्टींच्या मागे? महाराष्ट्रातल्या राजकारणाला आता ज्या पद्धतीची दिशा मिळू लागलेली आहे, म्हणजे एकमेकांचं चारित्र्य हनन करणं आणि त्यातून आपला राजकीय फायदा शोधणं, हा जो काही प्रकार आहे तो काय आपल्याला नवा नाही आहे. पण बऱ्याचदा यात सरतेशेवटी काहीच निघत नाही आणि आता ज्या गोष्टी आपल्यासमोर सादर केल्या जात आहेत त्या निव्वळ गंमत म्हणून घ्यायच्या की त्यांच्याकडे गांभीर्यानं बघायचं, हे तुम्हा आम्हाला ठरवायचं आहे. त्यामुळे सामान्य प्रेक्षकांनी, सामान्य मतदारांनी आपल्या विचारधारेला स्मरून मागच्या सरकारमधल्या सत्ताधाऱ्यांचं किंवा विरोधकांचं जे काही काम आहे ते बघून आपण मतदान करत आलेलो आहोत. योग्य लोकांना योग्य वेळी संधी दिलेली आहे आणि मागच्या 2.5 वर्ष आपण महाराष्ट्रातलं सरकार बघतोय, केंद्रातलं जे सरकार आहे 9 वर्ष सातत्यानं काम करत आहे. यापुढेही बहुतांश मतदार त्यांची पाठराखण करेल, पण विरोधक म्हणून जे कोणी उरलेत त्या विरोधकांच्या बाबतीत अशा पद्धतीचं चारित्र्य हननाचं जे काही कांड सुरू झालेलं आहे त्या कांडामागे सत्ताधारी पक्ष आहे असं जे काही दाखवण्याचा प्रयत्न होतोय त्यामागेही षडयंत्र असू शकतं. यांचेच कोणतरी बगलबच्चे, यांच्या खांद्यावर हात ठेवणारे, यांचे मित्र म्हणवणारे, मी त्यांना हितचिंतक असं नाव दिलेलं आहे, ते हितचिंतक नसून ते हितशत्रू आहेत आणि ते नको त्यांची आपसात लावून देण्याचे जे काही उद्योग आहेत, म्हणजे एका पद्धतीनं हे ठाकरे कुटुंबियांना बदनाम करणं किंवा महाराष्ट्रातलं ठाकरे नावाचं जे काही उरलं सुरलं जे महत्त्व आहे ते संपवणं, उबाठा गटाचं खच्चीकरण करणं, हा तर अजेंडा दिसतोच आहे. पण तो अजेंडा का राबवला जातोय आणि तो कोणाकडून राबवला जातोय याचा जरा विचार करायला हवा. आजची सकाळची संजय राऊतांची 9 वाजताची जी पत्रकार परिषद होती, कालची संजय राऊतांची जी काही पत्रकार परिषद होती, त्या दोन्ही पत्रकार परिषदेतला जो त्यांचा रोख होता जो काय ब्लेम गेम सुरू होता त्या ब्लेम गेममधला ज्यांच्यावर ब्लेम sanjay raut करत होते, त्यांच्याकडे sanjay rautांचा रोख होता, मला तर त्यांचीच शंका येते. मित्रो, मी तुर्तास इथेच थांबतो. या सगळ्या एकमेकांच्या विजारीच्या नाड्या ओढण्याचं जे काही सत्र सुरू झालेलं आहे त्यामागे नेमकी कोणती शक्ती कार्यरत आहे यात निश्चितच देशबाह्य सोरोस वगैरे कोणी नाही आहे. हे आपसातलेच एकमेकांचे हितचिंतक हितशत्रू आहेत. ते कोण असतील याचा अंदाज तुम्हालाही आला आहे. कमेंट्स करून नक्की व्यक्त व्हा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.